नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan संपादकीयमधून मी डॉक्टर शैलेश गुजर. काल श्रीकृष्ण जन्म आपण सर्वांनी आनंदाने उत्साहाने रात्री साजरा केला आणि आज गोपाळकाला पुणे शहरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. साधारणपणे प्रत्येक 200-300 मीटरमध्ये एक गणेश मंडळ किंवा एक दहीहंडी उत्सव त्या ठिकाणी होतोय. गोविंदा येतील, त्यांच्यावरती पाऊस पडला किंवा आपणही पाणी टाकू आणि त्या दहीहंडीचं कोण दहीहंडी फोडणार त्याकरता 5,000 रुपयापासून 50 लाख रुपयापर्यंत महाराष्ट्रात इनाम दिले जातात. या दहीहंडीला आता क्रीडेसारखं राज्य सरकारनं धोरण दिलेलं आहे, त्यांचे विमेही उतरवले आहेत. पण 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 वाद्याच्या तालावरती हे गोपाळ त्या ठिकाणी काम करतात, त्याची थर रचतात आणि कर्णकर्कश आवाजात ते स्पीकर्सच्या भिंती उभ्या करतात. त्या चौकातल्या नागरिकांच्या जीवनाची हमी, त्या घरात असणारे वृद्ध, त्या घरात असणारे रुग्ण यांचं काय होत असेल याची कल्पनाही करवत नाही. मंडळांना विनंती आहे की त्यांनी या सूचनेचा जरूर विचार करावा. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan.